नमस्कार मित्रांनो, मी गौरी महाजन आणि म म मराठीच्या आजच्या भागात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, भारत माझा देश आहे ही प्रतिज्ञा आपण अगदी लहानपणापासून म्हणतो. चला बघूया आज ही प्रतिज्ञा कोणाकोणाला पाठ येते. चला, प्रतिज्ञा माहिती आपण पहिलीपासून म्हणतो.
हो.
ट्राय करणार एकदा, प्रयत्न करणार.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. इतकीच येते.
काय सांगतोस? प्रयत्न कर तरी पण आठव.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. इथे नाही.
बरं, आपण पहिलीत असल्यापासून प्रतिज्ञा म्हणतो, ती प्रतिज्ञा मला म्हणून दाखव.
थोडीशी.
पूर्ण थोडीशी का पहिलीपासून दहावी पर्यंत आपण म्हणतो?
जनगण म्हणत ना?
हा?
सॉरी, भारत माझा देश आहे. Sorry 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 sorry. Bharat माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. मी या काय विसर ब्लँक होते पूर्ण.
प्रतिज्ञा. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशात.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझं खूप प्रेम आहे. आणि पुढे सॉरी.
मला इंग्लिशमध्ये येतं.
मराठीत ट्राय कर, मराठीत प्रयत्न कर.
भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहे आणि
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. विसरला.
आपण लहानपणीपासून शाळेत प्रतिज्ञा शिकतो. भारत माझा देश आहे म्हणून दाखवा ना एकदा.
हो. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. सॉरी, विसरले.
खरंच लक्षात नाहीये. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझे माझ्या देशावर प्रेम आहे. बस.
भारत माझा देश आहे, सगळे भारतीय. सॉरी, ती लाईन कट करत जाते. ओके, नाही आठवत नाही.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, माझ्या देशातील परंपरा समृद्ध व विविधतेने नटलेल्या आहेत. या परंपरांचा पायथ्याने चुकले.
प्रतिज्ञा म्हणून दाखव मला पूर्ण.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, माझ्या देशात विविध आणि समृद्ध आणि विविध नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे आणि त्या परंपरांचा पायी होण्याची पात्रता माझ्या अंगी आहे म्हणून मी सदैव प्रयत्न करेन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा.